मित्रांनो आता आईचं काय म्हणणं आहे ते तुम्हाला मी ऐकवतो. बघा काय म्हणते काय नाही.
उठून घेतो का झोपूनच घेतो?
झोपून घेतोय.
उठ की.
बोल की. तिकडं तुम्हाला सांगतो पूजा आली ताईकडून की लगेच सकाळ सकाळ साडेनऊ वाजले निघाली तिकडं लगेच आता बघा. रात्री थांबली काल आलती. काय म्हणणं आहे तिचं बघा.
मला थांबायचं होतं बरं का आज पण अं, पूजेचा फोन आला की आता मला लागायचं नाही करायचं नाही या घरी. नाही मला आज कृष्णा सुट्टी या. कृष्णा सुट्टी मला आज आज इथं थांबावं आणि उद्या सकाळच्याला उठलं की चला गेलं की घरी जावं म्हणलं. म्हणून मी आज आजचे दिवस थांबायचे होते इथं दुर्गापाशी वामापाशी राधापाशी. रा- राधाला जरा बरं वाटत नाही हाताला लागल्या तिच्या गालफुगी उठली या. काल युभर तिला चोळलं मी बाम लावली. सकाळी बाम लावली रात्री बाम लावली. काल दुपारा चोळलं तिला आल्यापासून चोळती या. ती आता बरं वाटतंय म्हणून झोपली आता. मग म्हणलं अजून दुखा बिकाय लागलं तर आज येळभर अजून तिला चोळा येईन थोडी म्हणलं मान पाठ तिचं दुखतं या म्हणून. मग थांबायची होती पण आता पूजेचा फोन आला आता मग करायचं नाही म्हणले या तुम्ही लवकर. मग आता आपाला फोन केला तर आपा काय झोपलं वाटतं. आता मग म्हणलं सोमाला म्हणलं ऋषीला फोन लाव. चलत जायला लांब आहे जरा वाढू लागतंय चलत जायला. मग आता ते म्हणतोय काय करतोय कोण मग आता चालली मी तिकडं.
प्रियंका इकडे.
मी चालली आता तिकडं. आता झालं दोन दिवस ह्याच्यापाशी राहायचं दोन दिवस त्याच्यापाशी राहायचं. मला काय दोन्ही लाख सारखंच दोन्ही सोनासारख्याच दोन्ही लाख जीव लावते हा.
बघा. बघ. काय म्हणते दोन दिवस दोन दिवस तिथं आणि दोन दिवस इथं.
अ, बघा आता ना आम्ही रील्स बनवली बघा.
हा.
दोन दिवस तिथं आणि दोन दिवस.
हा. हा तिथं.
बर ठीक आहे आता बघतो. दोन दिवसांनी इथं युट्यूबला नाही दिसली.
आणि आली तर?
माझा बाबू.
दोन दिवस राहायचं पण दोन रात्री.
मग आली तर? मग आजच राहायची होती मी. नाही आज आजच राहायची होती पण आता पूजेचा फोन आला तुझी दिक्कत माहिती ना तुला.
आली तर मग तू म्हणशील ती तुला सांगतो तू म्हणली प्रियंकाला एका तुला सांगतो एका ए, शब्दात तुला सांगतो लगेच तुला सांगतो दुकानला गेलो की वडापाव घेऊन येतो.
हम्म. स- साडी घेऊन येतो. का म्हणलं साडी घेऊन येतो?
वडापाव लगेच तुला सांगतो बेळण वडापाव आणि शेंगदाणे.
हा. असलं आणचीन की.
काय नाही पुरीने जीव खाल्लाय माझा.
होय वडापाव आणचीन साड्या आणचीन काय बी आणचीन.
खालीच बसा नाही थोडं सुद्धा म्हणजे.
मिसळ.
हा.
लगेच तुला सांगतो मास मटण.
हा.
तू नुसतं सांग तर ही जर आडवं तुला बोलू दे. नाही तुला सांगतो तिला लगेच तुला सांगतो.
माझ्यावर चला डोळा आहे हो तुमचा सारखा सारखा.
लगेच.
नाही नाही नाही.
बोलत नाही म्हणून म्हणता का?
तिने तुला फक्त आहे आडवं बोलू दे. तू फक्त मला सांग तुझी बायको आडवं बोलते. नाही तुला सांगतो तिला जाऊन तुला सांगतो गावन घेऊन आलो.
उचलून आदाळी तर. गावन घेऊन मला वाटलं उचलून आदाळतोय काय की तिला.
नाही ती ती लय दिवस झालं गावन मागते म्हणते गावन आणा मला घालायला आणि ड्रेस ओढणी नाही. लगेच जातो की ओढणी आणतो.
मला वाटलं उचलून आदाळतोय काय की नाही बाबा माझी दिक्कत करू नको तसं.
नाही. नाही तू फक्त मला सांग ऑर्डर फक्त माझ्या आईची परमिशन मला पाहिजेत मित्रांनो.
हं.
आईने परमिशन देऊ द्या आईने म्हणू द्या सोमा तुझी बायको मला आडवं बोलते. नाही त्याच्या आईला तुला मला सांगतो तिच्या केसाला धरून डाय केली ना तिची.
दहा साड्या घेऊन आलो तर. डाय.
का मला वाटलं केसाला धरून हाणतोय काय की तिला?
अरे मी तिला वय.
हा.
आणि तिने बोलू दे.
केसाला धरून म्हणल्यावर मला वाटलं हाणतोय काय की पण तू तो म्हणतोय डाय करायची तिची.
तिने तिने बोलू दे बरं महागारी एक शब्द तरी. नाही तिचं तोंड तुला सांगतो मेकअप वाले बोलून तुला सांगतो मेकअप केला तेवढा सोडव चलन.
हा. मग काय झालं?
हा?
मला वाटलं तोंड हाणतोय काय की तिचं.
नाही तुला सांग.
एवढा कसा म्हणलं होतं आईची बाजू घेऊन बोलतोय आणि बायकोला हाणायला लागतोय लगे.
मग आहे तुझ्याकडनंच बोलतोय की एवढं का नाही तुला?
आता मेकअप करतो आणि साडी क- आणतो आणि कुठं तिला अं, वडापाव आणतो आणि असलंच बोलतोय या.
अग चा मग आता काय तुझं म्हणणं काय आहे?
मला सांग एवढं ग- प्रियंका आडव बोलती का एका ह्याच्यात मी तिला वडापाव आणतो मेकअप करतो आणि तोंडाचं मेकअप करतो आणि असंच बोलतोय तुझं.
नाही नाही तिने म्हणू दे नाही तुला सांगतो. मी काय म्हणलं फक्त तुला उलट बोलल्यावर ग. तुला उलट बोलली आडवं बोलली नाही तुझं कुठलं काम ऐकलं चहा नाही दिला. फक्त तू मला कानाव घाल. नाही तिचा तुला सांगतो पाय धरला माप घेऊन पाहिजे आणला ना तिला पायात.
पण ती
नावच माझं पण दुसरं ठेव. हा लगेच तुला सांगतो पहिलं पाहिजे मोडतो आणि लगेच दुसरं करून आणतो.
काय आग हा तेवढंच यायचं तुला दुसरं काय यायचंय?
हा.
पैंजण आणायचं साड्या आणायच्या गावान आणायचं मेकअप करायचे.
आईला माघार बोलणं माझ्यासमोर आणि मी ती बघून खपून घेऊन माया जन्मात तुम्हाला सांगतो जित्यापणी मला सहनच होणार नाही. फक्त तिने ए तू फक्त बोल बर तर कशी बघती त्यातनं माहितलं
अरे ते बोलतच नाही तर कशाला काय तुला सांगू?
नाही तुला वय.
नाही. ए प्रियंका मला बोल म्हणजे तुलाच वस्तू भेटते नाही.
नाही नाही वस्तू कशाला?
आता तो तोंड हाणीन म्हणूस तर म्हणायचं ते तू म्हणतो तिचं अं, बाय आणून मेकअप करून तोंडाचं.
नाही नाही नाही.
बोलली तुला तर. आणि लय बोलली तर
झालं का दुकान?
नाही काय हे बघा मित्रांनो आईला काय आय हो का झोपेतनं उठलो मी.
एका एका झपाट्यात काय काय म्हणलं साडे दोन चार आणतो.
आईला काय तुम्हाला सांगतो शब्दाने तिला दुखावून होणार नाही. तू फक्त मला सांग ना तुला आडवं बोलली किंवा कुठलं नाही काम ऐकलं लय हे करायला लागल्यावर सासू व्हायला लागल्यावर तुझी मला सांग. नाही ते असं नर्द दर्ट ना असं आणि तुम्हाला तुला सांगतो त्यात मनी करतो लगे दोन ग्राम.
दोन ग्राम मनी करतो. मला हाय का नाही काय त्यात मग?
तुला आडवं बोलली तुला कशाला?
तिलाच होय सगळं.
मग त्याशिवाय जा कुठे जिरते?
पण ती मला काय बोलतच नाही. आडवं बोलत नाही. आणि का मागाच्या आधी चहा देते जेवाय देते आंघोळ पाणी देते.
होय का?
मग कशाला काय म्हणते? मी तर तुला कशाला सांगते काय?
त्याशिवाय झाक कुठली जिरते तिला?
तुझं जागेवर राहू दे की सगळं.
तिला झाक जिरवायची मला तिने.
नाही तुझं सगळं जागेवर राहू दे की तिला काहीच देऊ नको.
नाही. ए का तशी लपते तू? बोलून दाखव बरं.
हा दुर्गा होती मांडीवर.
नाही नाही तू बोलून दाखव की.
मला कशाला मध्ये घेता?
हा?
तुम्हीच बोला काय बोलायचं.
अगं तुला भेटन की पायात पांजन भेटन गळ्यात दोन मग ग्राम मणी भेटन
ब असं नर्द धरून
अहो आतापर्यंत आणलं असतं कधीच.
पुन्हा साडी भेटन साडी भेटन तिच्या पायात जोडी भेटन.
हा?
जोडीचं म्हण की काय तर पाय उचलून आधा बोटान धरतो.
तू मला माघारी बोलल्यावर तुझं कान आहे ना असं कान तुला सांगतो नाही तर झुमत लुंब लुंबत असतं की काय ते?
दोन ग्राम सोनं आणतो गावात. हा जुब जुब.
अर्धा जुब दोन ग्रॅमचे भेटतात.
हा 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 जुब.
तर तू
नुसतं जपच अडकवायचं त्याला फुलं.
ती पहिलं आहे ते फुलं त्या खाली लगेच. तू माघारी तर मला बोल ना आणि माझं तू काय बघ मग नवरा.
तिथनच काय डोळं वाटारत
नाही नाही तुझं तुला सांगतो कान आहे ना कान झुमक केलं ना म्या.
हा जागेलाच करताय हा.
तुला कर्ज पाणी कर कानातलं झुमक केलं.
कानात झुमक. उलट बोल की अगं मला बोलले तुला सगळं भेटतं या. तू बोल मी सोमाला सांगते लगेच तुला वस्तू भेटते त्या.
तिला माहिती आहे ओरिजिनल मध्ये काय भेटतंय.
व्हिडिओत माया दाखवतात फक्त लय आहेत आगाव.
बघा.
ह्यांच्यासारखा माणूस कुठं नसतो.
बघा असावा तर लेख असा असावा. सगळं जेवढं क- आ- आईला सांगतोय ना बायको माझी काय बोलून सांग तेवढं बायकोला वस्तू आणून देतोय ती.
आणि त्यांनी मग बोलू दे की तिच्या हाय का दम?
पण ती कशाला बोलते? उलट तिला मी म्हणते की बोलतो म्हणजे तुला वस्तू भेटते ना.
हा?
पायात पैंजण भेटन गळ्यात मणी भेटत्यान कानात झुमकं भेटत्यान पायात जुडवी भेटत्यान तुला. तू मला बोल.
हा.
हा सांगते तिला बोल म्हणून. म्हणजे वस्तू भेटन. वस्तू भेटायसाठी तू बोल म्हणते तिला.
नाहीतर वय तिच्या हाताखाली वय.
हं.
दोन बाया कामाला ठेवतो की लय नाटकं केल्या तिने.
नको मला.
नाही नाही तू कर बरं नाटक. मन बरं भांडे घासत नाही. तू म्हण की.
राज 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 माझी लेकत भांडणं करू नको.
नाही तू म्हण बरं. सर तू म्हण बरं मी भांडी घासत नाही. आ? लगेच कामावाल्याला फोन लावून दोन बाया कामाला ठेवतो तुझ्या हाताखाली. नाही करू दे.
बरं आहे की तिचे उलट. तिचं काम वाचतंय तिला आराम भेटन.
नाही. त्याशिवाय झाक जिरती होय तुझी.
नाही नाही. माझी का तिची?
तिची. त्याशिवाय झाक जिरत नाही तिची.
पण उलट तिला आराम भेटतोय या दोन बाया कामाला ठेवल्यावर.
आराम कुठलं तवा? बघ बघ की बाया कशा काम करतात.
मग काय?
फरशीन फिरशीन तुला सांगतो स्वयंपाक फिरपाक कशी हिला बसून ठेवतो एका जाग्यावर.
मग काय तर मग तिला आराम भेटते की उलट.
हा? आराम कुठलं तवा?
मग एका जागा बसल्यावर काय ते काम करते काय?
ते मला तसलं कळत नाही.
नाही एका जागा बसल्यावर काय काम करते काय? दोन बाया दोन बाया कामाला ठेवल्या त्या बायाच काम करते ही काय करायची?
माणसं तुम्हाला म्हणतात घेतली काय म्हणते घेतली.
नाही नाही तू हे कर बरं. मन बरं मी हे करत नाही स्वयंपाक करत नाही. हा?
लगेच दोन बाया बोलू तो स्वयंपाक करायला होतो ना.
नाही हॉटेलला लगेच जाऊन पार्सल घेऊन येतोय की.
हा हा लय हा हा हॉटेलात.
कसं खात नाही बघतो लगेच. दाल तडका आणि तीन पनीर मसाला अन, तुला सांगतो बटर मसाला अन रोट्या बाजऱ्या भाकरी लिंबून कांदा चटणी बिटन फिटन आणतो.
तिला काय झालं नाही खायला? मटण मासन.
अं, मग त्याशी त्याशिवाय तुझी झाक जिरती होय तवा.
प्रियंका बस इथं आता. अजिबात स्वयंपाक करू नको. होय अजिबात
माझ्या नादी लागल्या मग माझं असलंच असतं या रागात.
उलट तुझ्या नादी लागा माणसाने. का तर सगळं काय बी भेटतंय.
हम्म. काय पण कसं भेटतंय तवा?
कानात भेटतंय पायात भेटतंय खायला भेटतंय बाया भेटते त्या आराम भेटतंय या.
हा? येड आहे काय मी?
सगळं आ- सगळं आयतं भेटतंय.
त्याने काय म्हणू दे बरं? लका.
उलट म्हणाय पाहिजे तिने काहीतरी.
हो मध्ये तुला सांगतो मला महागार बोलले माझा मोबाईल चार्जिंग लावला नाही तिने. चार्जिंग नव्हता. गेलो पळत की तुला सांगतो तिला तेहतीस हजार मोबाईल घेऊन आलो नवाच.
मग लय भारी काम झाले मग तिचं.
माझा चार्जिंग लावला नाही म्हणून मी तिला घेऊन आलो. म्हणलं त्याशिवाय ही झाकच जिरायची नाही.
हं.
पहिला मोबाईल दिला फेकून.
अहो. हं.
आणि ओके चांगला एकदम भारीतला एकदम ब्रँड मोबाईल तुला सांगतो घेऊन आलोय तिला.
आणि मग तुला आणलं आणि मला का आणायचं माझा बघ मोबाईल कसा आहे.
दे धर. हा?
काय म्हणते नी लेक एवढं मोठं मोठं.
आहे तर नाही एवढं मोठं मोठं ए प्रियंका अजून आडवं बोल म्हणजे मला मोबाईल येईल.
आडवं बोलली होती मला. मला आडवं बोलली मला.
तुला तुलाच की मग अजून सांगते तिला.
ह्या सोमनाथ वाघमारायला.
तुला सांग आतीला सांगते की तुला अजून आडवं बोल म्हणजे मला मोबाईल येईल.
ह्या सोमनाथ वाघमारायला आडवं बोलायचं.
मला मला येईन की मोबाईल. अस अस
सोपं नाही बाय सोमनाथ वाघमारायला आडवं बोलणं. कसं दिसणं तोळ्या तोळ्याचं डाक करतो मी. असं नादी लागल्या माझ्या. हा?
उलट नादी लागलेलं बरं महागडं
डाग
ना
बोललेलं बरं
होय
हम्म.
का तर वस्तू भेटते म्हणून.
बघ की नादी लागून कसं तिला मुक्ताईमधनं दोन साड्या आणल्या होत्या चमकीच्या.
हो डाग काढता का हात काढता?
आ? लाकात. लई करू नको.
मी हायतवर तुला का भिवू नको का
बिहून
डाग काढता का हात पाय बाजूला काढता?
होय मी हायतवर भिवू नको. मी गेलो मग गबस चालू करू नको.
मध्ये पण लका गारगुरच करा ऐकतच नव्हती का ऐकतच नव्हती.
मग काय केलं?
पाच हजार दिल तिला.
बरं झालं की उलट.
म्हणलं राहू दे खर्च आहे.
ती दारात माणसं येते तिसली बघायला माळा घालून.
मग अरे आपल्या नादीच लागू नका.
त्यांना दे त्यांना द्यायला होते ना की.
आपला आपला रागच अजून तुम्ही कोणी बघितला नाही.
होय?
पूजाचा फोन आलता की
माझा राग म्हणजे तुम्हाला अजून माहीतच नाही मी काय करू शकतो या.
हं.
हा. तिने
बरं झाले का तुझ्या हरे हरे रायरांदाच्या रायरांदाच्या हरे हरे झाल्या का?
आ? ती आणि तुला माहिती आहे कुकर दाखवते ह्यांना त्यांना.
बघितलं की त्या ह्याच्यामध्ये ते कॅमेऱ्यामध्ये.
बघितलं बघ तर तिला तिला तुला सांगतो जुडवी केली बरं का. ती शेजारी अश्विनी ताईपाशी गेली. आणि तिला म्हणते बाई पायच मुरगळला माझा म्हणले. काय झालं काय काय पाय पायच मुरगळला बाई माझा पाय मग मग अश्विनी ताईने पाय बाया जुडी का ती जोडी होय जोडी म्हणली.
काही नका सांगू मला
<laughs> त्यांनी केली की काल म्हणले.
केलं.
मला नाही तसली सवय कोणाला काय दाखवायची.
हा? म्हणजे सरळ सरळ जाऊन सांगाव की बाबा नवऱ्याने मला जुडवी केली.
होय म्हण की गप बसायचं होय म्हण की. हं.
हा तर
अरे बायांचं कामच ते असतं. एखादं वस्तू केली की त्याला वाटतं हिला दाखवू का तिला दाखवू का काय करू? मोठेपणा वाटतं बायांना. आणि नवऱ्याचं तेवढंच नाव गाजवतं.
मोठीपणा ना नाकातलं नथ केली तरी तुला सांगतो वर गेलती एकदा आणि त्या गौरी ताईकडे गेलती.
कुठे न तिच्या नाका
गुंड केलता बारका गुंड केला आणि म्हणते बाय मला सर्दी झाली आजकाल म्हणली. आणि बाया लय वातावरण थंडीचंच वातावरण बाया सर्दी झा बाया प्रियंका ताई गुंड आ, गुंड हो, बाई म्हणली ती गुंड बाई.
तशी बाय
गुंडाचं काय
आता तशी बाया बघत नाही त्या. सर्दी झाली नाकाला हात लावला की माया मनाने बघते ते.
बाया म्हणली कालपासून कान ठणख ठणखण होती माया कानाची.
हं.
आणि बाया प्रियंका ताई आणि ते जुबं कधी केलं? आणि ती वय ती बाय काय आता काय सांगू बाया?
मग कुठे तिच्या कानात झोपच नाही ते की.
आणि गळ्यातलं दोन चार महिने तिला तुला सांगतो जास्त केलं तसलं आणलं होतं. बाया म्हणली इथं नागिन झाली काय की बाया अहो हे दुखतंय. अहो बाया आणि प्रियंका ताई मनी कधी केलं? अयो बाया काय सांग तुला?
सगळंच बायकोला करतो तर आईला करतो का गाव काय हो का?
सांगतोय तिला ग.
पण आईला कर की गावात तर काय?
तिला तर तुला सांगतो डाय केली ती तिने.
हं.
आणि म्हणली बाई डोकंच खांजवत आणि प्रियंका ताई केसलच काळे भांगार बाई मी रात्री डाय केली.
मी करतच नाही काय कधी. तुम्हीच करता मी नाही करत.
पाहिजे केलं तर मधी तर मग डुग्या माव काय करतोय तू?
पूर्वी नेऊन टिकल्या सांगल्या.
ए डुग्या. हो डुग्याने समजा टिकले सांडले मित्रांनो. तर ही तर तुम्हाला सांगतो मित्रांनो हे सोमभाऊचा राग हे कसं वाटतं तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
लय भारी. होय?
प्रियंका पाणी ठेवलंय का मला?
तापलंय.
तापलंय का? बरं चला मित्रांनो.
होय? लय भारी राग आहे Somnath Waghmare
आता आंघोळ करतो मस्त मी आंघोळ करतो. आणि हे असलंच असतंय माझ्याकडं. माझ्या तुम्हाला सांगतो बोलून दाखव बरं तिने काहीतरी. बोल की.
ते बोल अरे ते बोलतच नाही काय. का?
लगेच तिच्या फोन पेला सोडतो लगेच दहा हजार.
हाय का पण तुझ्याकडे दहा हजार द्यायला?
बोलू दे नाही तिने बोलू दे
ए बोल का प्रियंका बोल.
बोलू दे आणि तू बोल बर सर का सर मा सर हा, हा, बोल बर हा, बोल बोल की बोल अहो ठाप नाही मित्रांनो बोलाय तिला माहिती आहे ही बाबा सोडतो लगेच फोन पे नंबर मागतो लगेच हा.
पडचीन पडचीन.
काय झालं लागलं?
चला
तिचा पाय तोडवला काय? तुझ्या निशात.
चला मित्रांनो तर आंघोळ करतो आता हिटरला पाणी ठेवलंय
झाला येडव तुझा.
हा हे काय पाणी ठेवलंय माझं मी आंघोळ करतो आता तर सोमा भाऊचा राग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
लय भारी वाटला.
आता आई चालली तिकडं खाली जाऊ द्या काय नाही अडवत लवकर ये माघारी राधू चल माझ्या संग आंघोळ कर चल उठ बाळा.
लगेच. बाबा राहिलं तुझं दुखायचं? का दुखतं या? तापली का?